सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आपण सेवा चालू करूया. आपण रोज रात्री 9:30 वाजता नवरात्री विशेष सेवा घेणार आहोत. माता भगवती ही जी देवीची सेवा आहे, दिवसभर आपल्याला सेवा आपण दुर्गा सप्तशती करत असाल, सगळी सेवा करत असाल, पण सामूहिक सेवेला खूप महत्व आहे. आजपासून 10 दिवस आपण सेवा आहे ती कोणती घेणार आहे ती मी आपल्याला सांगतो. सगळ्यात पहिले आपण महाराजांचा जप घेणार आहोत एक 5-10 मिनिटं. नंतर नवार्णव मंत्र घेणार आहे 10 मिनिटं. नंतर सिद्धकुंजिका स्तोत्र आणि महालक्ष्मी अष्टक 2, सिद्धकुंजिका स्तोत्र आणि महालक्ष्मी अष्टक असं आपण अल्टरनेट 9 वेळा घेणार आहे. 9 वेळा किंवा 5 वेळा आपल्याला जसं जमेल तसं. एक वेळा सिद्धकुंजिका स्तोत्र घेऊ, नंतर परत महालक्ष्मी अष्टक, परत सिद्धकुंजिका स्तोत्र आणि महालक्ष्मी अष्टक अशा पद्धतीने घेऊया. आणि देवीचे 108 नामावली ह्या पद्धतीने आपण सेवा घेणार आहोत. सिद्धकुंजिका स्तोत्र आपण जेव्हा म्हणणार आहे तेव्हा प्रत्येकाने तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यावर हात ठेवायचा. सिद्धकुंजिका स्तोत्र, महालक्ष्मी अष्टक. सिद्धकुंजिका स्तोत्रामध्ये असं आहे की जो जो व्यक्ती समजा त्याला दुर्गा सप्तशती वाचायला नाही जमलं, त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्र जरी वाचलं ना, अलगरा स्तोत्र ना स्तुती काहीच नाही, सिद्धकुंजिका स्तोत्र जर तुम्ही वाचलं तर तसं फळ भेटतं, फळ. आपण आता सेवा चालू करूया. रोज आपण या पद्धतीने सेवा घेणार आहोत 9 दिवस. आपण आता सेवा चालू करूया. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. ते पाणी आपल्याला घ्यायचंय, सिद्धकुंजिका स्तोत्र वाचायचं, ते पाणी प्यायचं आणि घरामध्ये शिंपडायचं.
खूप महत्वाचं पाणी ते. आपण आता नवार्ण मंत्र घेऊया. उदोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय. ओम ऐं चामुंडाय विच्चय. ओम ऐं ह्रीं चामुंडाय विच्चय. ओम ऐं ह्रीं क्लीं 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 चामुंडाय विच्चय. सिद्धकुंजिका स्तोत्र कोणाकडे असेल आज पहिल्यांदा ऐका, मी ग्रुपवर टाकणार आहे. ज्यांना सिद्धकुंजिका स्तोत्र आणि महालक्ष्मी अष्टक PDF पाहिजे असेल विनामूल्य, मी एक लिंक देईन, त्या लिंकवर तुम्ही ते घेऊ शकता. आता सगळ्यांनी आज ऐका फक्त. काय करायचं, हे सिद्धकुंजिका स्तोत्र आहे ना, आता याची उच्चार आपले जर चुकीचे जरी झाले तर चालतं, काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त आपलं चित्त आहे ना ते स्थिर होण्यासाठी आपण करतोय, लक्षात ठेवा.
आपल्या मेंदूतील काही नकारात्मक स्पंदने हे स्तोत्र नाहीसे करते व निराश मनाला उत्साहित करते. आता रोज 9 वेळा जर वाचला आपण त्याचा चांगला अनुभव येऊ शकतो. तसेच हे स्तोत्र म्हणजे सिद्धकुंजिका स्तोत्र वाचताना पेल्यासमोर पाणी ठेवून वाचन झाल्यावर घरात पाणी शिंपडायचं, ते तीर्थ म्हणून घ्यायचं. आणि हे स्तोत्र जेव्हा आपण वाचतो ते श्रद्धेने वाचलं पाहिजे आणि त्या स्तोत्राच्या पाण्यामध्ये खूप ताकद आहे. तर आपण सिद्धकुंजिका स्तोत्र घेऊया. श्री महाकाली नमः, श्री गणेशाय नमः. चुकलं तर चुकू द्या, घाबरायचं नाही आणि उच्चार स्पष्ट ठेवा. सिद्धकुंजिका स्तोत्रम शिववाच शृणु देवी प्रवक्ष्यामि कुंजिका स्तोत्र मंत्रमा. एने मंत्रे प्रभावेन चंडी जाप शुभं भवति. न कवचे न अलगरा स्तोत्र न किल्क न रसकम न सुक्त नापध्यानस न न्यासो न च वार्चनम. कुंजिका पाठ मात्रेन दुर्गा पाठ फल लभेत. अतिगुह्यतर देवी देवे नाम दुर्लभ. गोपीनय प्रयत्नाना स्वयं निरव पर्वती. मारन मोहन वश्च स्तंभती उच्चाटनमा. पाठमात्रेण संदाती कुंजिका स्तोत्रमुद्रणा. अथ मंत्रः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय. ओम ग्लीं ओम ग्लूं जूं सह ज्वलय ज्वलय ज्वल ज्वल प्रज्वल प्रज्वल. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय ज्वल ज्वल हं सं लं सं भट स्वाहा इति मंत्रः. नमस्ते रुद्ररूपिणी नमस्ते मधुमर्दिनी नमः कैटपहारिणी नमस्ते महिषार्दिनी नमस्ते शुंभहंत्राणि निशुंभग्रासग्रोतनी जागृती महादेवी जपसिद्धे कुरुषामिनी. ऐंकारी सृष्टरूपाय हुंकारी प्रतिपालिका किंकारी कामरूपाणि बीजरूपे नमस्तुते. चामुंडा चंडीघाताय चकारी वरदायिनी विच्चा जापयत नित्यं नमस्ते मंत्रारूपिणी. धान धी धू दुर्जटे पत्नी वां वी वु वागेश्वरी क्रां क्रीं कु कालिका देवी शा शी शु शंभे कुरु कुरु हूँ हूँ हुंकार रूपिणी जम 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 जम्मेदिनी भा भी भू भैरवी भांद्रे भवानी ते नमः. अं चं टं तं यं लं शं वं वुं यं वुं शं धिजाग्र धिजाग्रय त्रोटय त्रोटय दीप्तय कुरु कुरु स्वाहा. पा पी पु पर्वते पूर्णा खा खी खू खेचरे तथा सा श्री सुतु सप्तशती देव्या मंत्र सिद्ध कृषमेती इति कुंजिका स्तोत्र मंत्र जागृत अभक्त नैव दातून गोपिता रक्ष पर्वता यस्तु कुंजिका देवी आणि सप्तशती पठे न तस्य जायते सिद्धांतरोधन तथा. इति श्री रुद्रमाला गौरी शिवपार्वती समाधी कुंजिका स्तोत्र संपूर्णम. आता आपला आजचा पहिला दिवस आहे. 9 दिवसामध्ये कुंजिका स्तोत्र तुम्हाला पाठ होऊन जाईल, काळजी करायची नाही. जसं येईल तसं म्हणा. आता महालक्ष्मी अष्टक आपण घेऊया. कुंजिका स्तोत्र एकदा झालं, महालक्ष्मी अष्टक एकदा म्हणायचं. हे स्तोत्र मंत्र म्हणत असताना आपण धूप असेल, दीप असेल ते लावू शकता. आपण आता महालक्ष्मी अष्टक घेऊया. श्री गणेशाय नमः. नमस्ते नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूज्यते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरी भयंकरी सर्व पापे हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. सर्वज्ञ सर्ववरदे सर्वदृष्टे भयंकरी सर्व दुःख हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. सिद्धी बुद्धी प्रदा देवी भुक्ती मुक्ती प्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते. अत्यांतरहत देवी आदिशक्ती महेश्वरी योगेश्वर योगभूताते महालक्ष्मी नमस्तुते. स्थूल सूक्ष्म महारुद्रा महाशक्ती महादुरी महापापे हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. पद्मासन स्थित देवी परब्रह्म स्वरूपिणी परमेश्वरी जगन्माता महालक्ष्मी नमस्तुते. श्वातेंबरधरे देवी नालांकार विभूषित जगस्थित जगत्राता महालक्ष्मी नमस्तुते. महालक्ष्मी राज्य विनाशम दिव्याला पाडत धन सर्वांनी. इंद्रदेकृत महालक्ष्मी अष्टकम संपूर्णम. एक वेळा सिद्धकुंजिका स्तोत्र घ्यायचं, एक वेळा महालक्ष्मी अष्टक. कधी लक्षात ठेवा, ऊर्जा आहे. चुकला चुकू द्या, तुम्हाला चुकलं ना चुकू द्या, काही प्रॉब्लेम नाही, घाबरायचं नाही. पण सिद्धकुंजिका स्तोत्र तुम्ही जर वाचलं, आपल्या बुद्धीचं जे आहे ना, आपली बुद्धी ना अशी हलून जाते बा. आता सिद्धकुंजिका स्तोत्र घेऊया. शिववाच. माझे पण काही उच्चार चुकत असेल, चुकू द्या, देवी आईला माफी मागायची, पण आपण वाचन नाही सोडा.
शिव श्री गणेशाय नमः. शिववाच. शृणु देवी प्रवक्ष्यामि कुंजिका स्तोत्रमुत्तमोक्ता. येन मंत्रे प्रभावेन चंडी जाप शुभं भवते. न कवच नालग्रा स्तोत्र न किल्क न रसकं न स न न्यासो न चिवर्चनाम. कुंजिका पाठ मात्रेण दुर्गा पाठ फल लभेत. अतिगुह्य देवी देवी मापे दुर्लभ. गोपीनय प्रयत्नान स्वय निर्वार पार्वती. मारण मोहन वश्य स्तंभमुच्चटना कदातिनमा. पाठमात्रेण संदाते कुंजिका स्तोत्रमुत्तमा. अत ध्यानम अथ मंत्र. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय. ओम क्लीं ओम क्लीं जूं सह ज्वलय ज्वलय ज्वल ज्वल.